आमदार आशुतोष काळेंनी सपत्नीक कार्यकर्त्यांचे पाय धुवून केली कृतज्ञता व्यक्त. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी विधानसभेच्या ऐतिहासिक विजयानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशन आटपून त्यांचे पहिल्यांदाच मतदारसंघात आगमन झाले. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मतदारसंघाच्या विकासाची गंगा अविरतपणे वाहत राहावी यासाठी आमदार आशुतोष काळे पुन्हा आमदार व्हावे यासाठी भोजडे येथील सलीम शेख या कार्यकर्त्यांनी पायात चप्पल न घालण्याचा नवस केला होता. त्या कार्यकर्त्याचे आशुतोष काळे व सौ चैतालीताई काळे यांनी उपस्थित हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पाय धुवून कृतज्ञता व्यक्त केली. यावरून नेता आणि कार्यकर्ता यांचे नाते किती दृढ आणि किती विश्वासाचे असते हे सिद्ध झाले आहे. मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.